पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या कागल शहरामधील पंडीत जवाहरलाल नेहरू उर्दू मराठी शाळा सन 1957मध्ये स्थापन झाली. तिला अजूनही 67 वर्षानंतरही स्वतःची जागा मिळू शकलेली नाही आहे. शासनाचं लक्ष वेधण्यासाठी मुस्लिम समुदायानं कागल नगर परिषद कार्यालय येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शांतीपूर्ण साखळी उपोषणास सुरुवात केली असून नगर परिषदेने गट क्रमांक 385मधील 10 गुंठे जागा शाळेच्या इमारत आणि मैदानासाठी द्यावी आणि कागल मुस्लिम कब्रस्थानाजवळील मुस्लिम समुदायाच्या 1.5 एकर जमिनीवरील नगर परिषदेनं केलेलं अनधिकृत आरक्षण त्वरित रद्द करावं व 1.5 एकर जागेस कंपाऊंड मारून मिळावं अशा प्रमुख मागण्या करण्यात आल्या. या उपोषणास अनेक मान्यवर व समाजातील प्रतिनिधी मोठ्या प्रमाणात पाठिंबा देत उपोषणस्थळी भेट देत आहेत. यावेळी मुस्लिम जमियतचे संचालक आणि उर्दू मराठी शाळा व कब्रस्थान बचाव समितीचे अध्यक्ष समीर नायकवडी, हाजी यासीन आलासकर, बाळसो नाईक, हाजी दस्तगीर नदाफ, हिदायत नायकवडी, असिफ मुल्ला, कर्नूरचे मिरासाफ शेख, राजू शाणे दिवान, सचिन निंबाळकर, सुशांत कालेकर, प्रवीण काळबर, विवेक लोटे, सलाउद्दीन सय्यद, इंद्रजित घाटगे, अशोक शिरोळे, विजय इंगवले, अंजुमन खान, ॲडव्होकेट महादेव गोरडे, प्रकाश मळी, धीरज राऊत, दिलीप कांबळे, जावेद मकानदार, यासीन नायकवडी, बाळासो हेगडे, रमजान नदाफ, कुतुबुद्दीन शाणे दिवान, अमन नायकवडी, इजाज अहमद सरखवास, वसीम नायकवडी, रियाज पठाण, अझीज तब्बलजी, मोहसिन पिरजादे, अमित पिष्टे, उमेश सावंत, सागर कोंडेकर, आनंदा पसारे, प्रवीण गुरव, बाबासाहेब कागलकर, सुरेश ढोबळे, अमित जिरगे उपस्थित होते. कागल शहरातील नागरिकांनी या शाळेसाठी त्वरित न्याय मिळवून देण्यासाठी आणि त्यांच्या शिक्षणाचा अधिकार राखण्यासाठी उद्या पुन्हा सकाळी 10 वाजता सार्वजनिक साखळी उपोषण सुरू राहणार असून आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.